राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक आणि झटपट बातम्या आपण बघणार आहोत. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करूया. सुरुवात करा. ग्रामीण भागात सेवा दिल्यानंतरच डॉक्टरांना प्रमाणपत्र मिळणार. ग्रामीण भागात सुविधांचा अभाव, निवासी doctor. Nano urea, nano D A P खरेदीत सत्याऐंशी कोटींचा घोटाळा, नाना पटोले यांचा आरोप. या घोटाळ्याची चौकशी करण्याची मागणी. कृषी क्षेत्रात ए आयचा वापर, कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांचे प्रतिपादन. तंत्रज्ञानासाठी यंदाच्या अर्थसंकल्पात निधी देणार. सरकार बदलले की निर्णय कसे बदलता? ऊसाच्या एफ आर पीवरून उच्च न्यायालयाने राज्य सरकारला चांगलेच फटकारले. संजय पाटलांच्या निवडणुकीला आव्हान देणारी याचिका फेटाळली. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला मोठा दिलासा, बचाव पक्षाचा आक्षेप. राज्यात मांसल कोंबडीचे दर पोचले पंच्याहत्तर रुपये किलोंवर, अफवांमुळे दरात झाली घसरण. घरगुती वीज स्वस्त होणार, महावितरणकडून राज्य विद्युत नियामक आयोगाकडे प्रस्ताव सादर, जुने मीटर बदलावे लागणार. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेला शासनाचा ब्रेक, निधीची चणचण असल्याने अयोध्या पुरी यात्रांना स्थगिती. महाराष्ट्रामध्ये ग्रीड एक्सप्रेस योजनेचे नवे नियोजन, तीन महामार्ग एकमेकांना जोडणार. स्टील ॲल्युमिनियमवर अमेरिकेच्या आयात शुल्कवाढीमुळे जगभरात चिंता, भारतीय स्टील उद्योगालाही मोठा फटका बसणार. आपत्ती व्यवस्थापनातून शिंदेंचा पत्ता कट, उपमुख्यमंत्री पवारांसह महसूल, मदत व पुनर्वसन, सार्वजनिक आरोग्य मंत्र्यांचा समावेश. शार्दूलचा विकेटचा षटकार, रणजीमध्ये हरियाणाविरोधात मुंबईला दोनशे ब्याण्णव धावांची मोठी आघाडी. शिवसेना खासदार संजय दीना पाटील यांना हायकोर्टाचा दिलासा, खासदारकीला आक्षेप घेणारी याचिका कोर्टाने फेटाळली. तानाजी सावंतांच्या मुलाचे बँकॉकला निघालेले विमान जमिनीवर, अपहरणाची नुसतीच बोंब, साडेचार तास झाला ड्रामा. शिवसेना प्रमुखांच्या राष्ट्रीय स्मारकाच्या कामाची मुख्यमंत्री लवकरच करणार पाहणी, शिवसेनेच्या शिष्टमंडळाने घेतली भेट. लाडका भाऊ योजना गुंडाळणार, खाजगी कंपन्यांची योजनेकडे पाठ. सरकार यापुढे काय योजना आणते का ते बघायला मिळेल. तर शेतकरी बांधवांनो, ह्या होत्या आजच्या महत्त्वाच्या बातम्या. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.